नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स. पेरण्यांसाठी घाई करू नका, प्रभारी कृषी आयुक्तांचे आवाहन. मांडकी गावात वीज पडून दोन जनावरांचा जागीच मृत्यू. भीमाशंकरच्या पायथ्याशी काजवे दिसण्यास सुरुवात. विमा अधिकाऱ्यांचा जळगाव जिल्ह्यातील स्थानिक कर्मचाऱ्यांवर अविश्वास आणि पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत आता मिळेल 35% अनुदान. आता बातम्या विस्तारानं. राज्यात यंदा पुरेसा पाऊस होण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. मान्सूनची वाटचाल आशादायक पद्धतीने होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी पुरेसा पाऊस झाल्यानंतर अपेक्षित जमिनीत ओल पाहून पेरणी करावी असे आवाहन प्रभारी कृषी आयुक्त रावसाहेब भागडे यांनी शेतकऱ्यांना केले आहे. सध्या कृषी निविष्ठांचा पुरेसा साठा असल्याची माहिती कृषी आयुक्तांनी दिली आहे. निविष्ठांची कृत्रिम टंचाई केल्यास कारवाईचा इशारा देखील प्रभारी कृषी आयुक्तांतर्फे देण्यात आला आहे. 5 जून रोजी दुपारी मांडकी गावामध्ये शेतकरी रमेश दशरथ जगताप यांच्या घराजवळ वीज पडून दोन जनावरांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यामध्ये एक गाभण गाई व एक कालवड होती. माहिती कळताच घटनास्थळी मांडकी गावचे पोलीस पाटील श्रीतेज जगताप यांनी धाव घेतली व प्रशासकीय अधिकारी यांना कळवले. थोड्याच कालावधीमध्ये सर्कल अधिकारी भरत भिसे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून पंचनामा केला. यावेळी तलाठी कार्यालयाचे कर्मचारी, गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. मान्सूनपूर्व पावसामध्ये ग्रामस्थांनी खबरदारी घ्यावी अशी विनंती अधिकाऱ्यांकडून तसेच पोलीस पाटलांकडून करण्यात आली आहे. खेड तालुक्याचा पश्चिम पट्टा म्हणजे निसर्गाचा अद्भुत खजिना आहे. पावसाळ्यात सह्याद्रीच्या कड्यावरून कोसळणारे धबधबे पर्यटकांना आकर्षित करतात. पण पावसाळ्यापूर्वी सुरू होणारा काजवा महोत्सव हा अतिशय विलोभनीय असतो. जून महिन्याच्या सुरुवातीला पश्चिम घाटाच्या पायथ्याशी सायंकाळच्या सुमारास हा महोत्सव पाहता येतो. भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये ओलसर भागात काजव्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते. हा महोत्सव पाहण्यासाठी पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होऊ लागली आहे. जळगाव जिल्ह्यात मार्च ते मे या कालावधीत वादळ आणि गारपिटीमुळे केळीबागांची मोठी हानी झाली आहे. या संदर्भात केळी विमाधारकांच्या सूचना आणि पंचनामांची फेरतपासणी करण्यासाठी विमा कंपनीचे वरिष्ठ अधिकारी जळगावात तळ ठोकून आहेत. जिल्ह्यात केंद्र शासन पुरस्कृत भारतीय विमा कंपनी फळपीक विमा योजनेसंबंधित कार्यरत आहेत. या कंपनीचे जिल्हा समन्वयक व विविध तालुका समन्वयक देखील आहेत. परंतु कंपनीच्या वरिष्ठांनी स्थानिक कर्मचाऱ्यांवर अविश्वास दाखवून फेरचौकशी, तपासणी आणि ढोबळपणे पाहणी करण्यासाठी जळगावात मुक्काम ठेवला आहे. गारपिटीचे पंचनामे करताना कोणतेही गैरप्रकार घडू नये व चुकीची माहिती कंपनीकडे येऊ नये व कंपनीचे नुकसान होऊ नये यासाठी अधिकारी जिल्ह्यात तळ ठोकून आहेत.
कृषी क्षेत्रात सुधारणा घडवून आणण्यासाठी आणि शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी केंद्र सरकार अनेक योजना राबवत आहे. अशाच एका योजनेमध्ये पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना समाविष्ट आहे. या योजनेचा लाभ घेऊन शेतकरी, उद्योग महिला आणि बेरोजगार युवक अन्न प्रक्रिया उद्योग स्थापन करू शकतात आणि त्यासाठी 35% अनुदान मिळवू शकतात. या योजनेअंतर्गत 437 लाखांचे लक्ष्य निश्चित करण्यात आले होते. यापैकी 391 लक्ष्यांक साध्य झाले आहे आणि लाभार्थ्यांना 13.50 कोटी रुपयांचे अनुदान वितरित करण्यात आले आहे. या योजनेच्या अधिक माहितीसाठी लाभार्थी कृषी सहाय्यक आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधू शकतात. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.